shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस मेला म्हणजेच सोमवारी आलेली आहेत सोमवती अमावस्या. या सोमवती अमावस्येला सोमवती भाऊक अमावस्या तसेच वैशाख अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. या सोमवती अमावस्येचा प्रारंभ सव्वीस मेला दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहेत. यामुळे ही अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहेत. अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते आणि ही अमावस्या सर्व देवी देवतांना समर्पित आहे आणि म्हणून सोमवती अमावस्या ही सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. या सोमवती अमावस्येला वैशाख महिन्याची समाप्ती होऊन ज्येष्ठ महिन्याची सुरुवात होणार आहे. या अमावस्येला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत करून पिंपळ वृक्षाची पूजा करत असतात. यामुळे अखंड सौभाग्य प्राप्ती होते, तसेच पतीच्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या देखील दूर होतात आणि म्हणून या दिवशी विवाहित स्त्रियांनी आवर्जून व्रत करायचं आहे. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येला आपले पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी पिंडदान, तर्पण काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून प्रखर पितृदोष हा दूर होईल, पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो सुद्धा नष्ट होईल. या सोमवती अमावस्येला स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु सर्वांनाच पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील, कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत, सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सोमवारी करू शकतात आणि जर तुम्हाला सोमवारी नाही शक्य झालं तर तुम्ही मंगळवारी देखील करू शकता. दोन्ही दिवस अमावस्या असणार आहे, त्यामुळे तुम्ही या दोन दिवसांमध्ये हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला अगदीच शक्य असेल तर हा उपाय तुम्ही दोन्ही दिवशी करा. म्हणजे सोमवारी सकाळी तुम्ही आंघोळ करताना ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाका आणि मंगळवारी म्हणजे सत्तावीस मेला सुद्धा तुम्हाला ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायचं आहे. याचे तुम्हाला खूप अधिक पटीने पुण्य प्राप्त होईल. याचे खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिसून येतील. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप असतं. पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या तिथी म्हटलं की स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते आणि म्हणून तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहानातल्या लहान सदस्यांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी हा उपाय नक्की करायचा आहे. बऱ्याचदा कष्ट करून देखील इच्छा जी आहे तर ती आपली पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळण्यासाठी आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच जीवनात पैसा मिळावा, लक्ष्मी माता कुबेरांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी यासाठी देखील आपण प्रयत्न करत असतो. परंतु आपल्या प्रयत्नांना यश मिळतेच असं नाही. कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही आणि म्हणून जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित आहे, तुमच्यावरती गुप्त वार करत आहे किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे किंवा कधी कधी बघा आपल्या घराच्याच आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईटता असते. ते नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. तर असा गुपित शत्रू नष्ट होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपलं शरीर जे आहे तर ते शुद्धीकरण होत असतं, शरीर जे आहे तर ते पवित्र होत असतं. बऱ्याच वेळा बघा आपण एखाद्या जागेवरती जात असतो, तिथली जागा चांगली नसते आणि तिथे आपण गेल्यानंतर तिथे जी काही नकारात्मकता असते, जी काही वाईट शक्ती असते तर ती आपल्यासोबत आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी स्नानाला महत्त्व दिलं जातं, कारण अमावस्या हा असा दिवस आहे या दिवशी सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती दूर केली जाते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे.
आता हा उपाय करण्यासाठी अमावस्येच्या आदल्या दिवशी तुम्हाला रात्रीच्या वेळी काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही रात्री झोपणार आहे तर तेव्हा रात्रीच्या वेळी एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे आणि हे मीठ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि ही मिठाची वाटी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्येच दक्षिण दिशेला ठेवून द्यायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी अमावस्येला जेव्हा आपण अंघोळ करणार आहे तर तेव्हा त्यातील थोडंसं मीठ घेऊन तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. प्रत्येक व्यक्तीने त्या वाटीतलं थोडं थोडं चिमूटभर मीठ घेऊन अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते सुद्धा टाकायचं आहे आणि एक पिंपळाचं पान जे असतं तर ते टाकायचं आहे. पिंपळाचं पान तुम्हाला नाही भेटलं तर मग तुम्ही तुळशीचं पान टाकू शकता आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवारी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं दूध घालून स्नान केल्याने मानसिक शांती प्राप्त होते, घरात पैसा कायम टिकून राहतो. याशिवाय भगवान शंकरांच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होऊन अडचणी दूर होतात. आता जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवघर स्वच्छ करायचं आहे. पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, एक वाटीभर तेल घ्यायचं आहे आणि एक वाटीभर काळे उडीद घ्यायचे आहेत. या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. तिथे जाऊन हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे, काळे उडीद अर्पण करायचे आहेत आणि जे वाटीभर तेल तुम्ही घेऊन गेले आहेत तर तिथे जो दिवा जळत असणार आहे त्या दिव्यामध्ये हे तेल टाकायचं आहे आणि तिथेच मंदिरामध्ये बसून एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. असं केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर होतात आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.